अच्छा. ओ. अच्छा.
मेहंदीचा कोण आणजा. अयो सॉरी. नाही, मेहंदीचा कोण आणजा.
ओ.
छकुली काय करतायत? फोनवर बोल. हॅलो हॅलो कशी बोलते तू?
असं पेटते.
छकुली, छकुली, तुझं काय चाललंय?
गोळीसारखं.
ते असं.
संस्कृती, अथर्व तिला रिमोट काढून दे रे.
असं.
रिमोट काढून दे अथर्व, त्या खुर्चीमध्ये गेलंय ले या या साईडच्या वाटतं. हा, फोनवर बोल छकुली. हॅलो हॅलो, अगं तू फोनवर बोल. हा बोल, बाबांशी बोल. हा, काय करतायत बोल. हॅलो बाबा.
गोळीसारखं.
त्यात नको टाकू. टाकलास का परत? आता देऊ नको हा अथर्व तिला फोन. असू दे दे, असू दे दे अथर्व. देतो इथं अथर्व दादा बॉल.
दिदी आली मधनं.
दिदी आली मधून. पप्पी घेते.
उ.